नमस्कार, loksatta live आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. उरी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानच्या सीमालगतच्या भागांमध्ये आणि एकंदर या दोन्ही राष्ट्रांमध्ये तणावाचेच वातावरण होते. नुकत्याच झालेल्या सर्जिकल स्ट्राईकमध्ये भारताचे अनेक राष्ट्रांनी आणि भारतातील रहिवाशांनी समर्थन केले आहे. असे असले तरीही पाकिस्तानने मात्र भारताच्या या सर्जिकल स्ट्राईकचा विरोधच केला आहे. अभिनेता Salman Khan यानेही भारताच्या सर्जिकल स्ट्राईकचे समर्थन केले आहे, पण Pakistani कलाकारांबद्दल मात्र सलमानचे मत काहीसे वेगळेच आहेत. Pakistani कलाकार हे कलाकार आहेत, दहशतवादी नाहीत आणि सरकारनेच त्यांना भारतामध्ये काम करण्याचा अधिकृत परवाना दिला आहे, असे मत सलमानने एका कार्यक्रमामध्ये मांडले आहे. त्यामुळे सलमानच्या या वक्तव्यामुळे त्याने अनेकांचा रोष ओढावला आहे असेच दिसते. नुकत्याच मनसे कार्यकर्त्यांनी Pakistani कलाकारांना दिलेल्या अठ्ठेचाळीस तासाच्या अल्टिमेटमवरूनही बरीच चर्चा रंगताना पाहायला मिळाली होती. राज ठाकरे आणि Salman Khan यांच्यामध्ये भेट झाल्याची आणि फोनवरून बातचीत झाल्याची चर्चाही आपल्याला ऐकू येत होती, पण अमेय खोपकर यांनी मात्र या बातम्यांचे खंडन केले आहे. त्यामुळे आता सलमान खानने घेतलेला हा पवित्रा त्याच्यासाठी कितपत फायद्याचा ठरतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. दरम्यान सत्याहत्तराव्या इम्पाच्या सर्वसाधारण सभेमध्ये Pakistani कलाकारांना भारतीय चित्रसृष्टीमध्ये काम करण्यावर बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे Pakistani कलाकारांचे भारतीय चित्रसृष्टीमध्ये असणारे महत्त्व आणि त्यांची कारकीर्द धोक्यातच आलेली दिसत आहे. याबाबतच्या अधिक अपडेट्ससाठी भेट द्या loksatta डॉट कॉमला.